आता आपल्याला चुलीवरचं सुकं चिकन बनवायचं आहे, त्याच्यासाठी 2 किलो चिकन आणले, आता बनवून घेऊया. आता आपण ना कांदा आणि टोमॅटो कापून घेऊया. आता आपल्याला चिकनसाठी लागणार साहित्य आहे सुकं चिकनसाठी. हे चिकन मसाला आहे आपल्या एव्हरेस्टचा, त्याच्यानंतर मीठ आहे, मसाला आहे आणि हे हळद हिंग आहे, आलं लसूण आहे आणि हे खडा मसाला, कोथिंबीर आणि हे खोबरं आहे, सुकं खोबरं चुलीत भाजून घेतलं आहे हा बघा. आणि हा कांदा आहे, आपण चुलीत भाजून घेतला आहे आणि हा नुसता फोडणीसाठी कांदा कापला आहे आणि टोमॅटो कापले. आता आपण बनवायला घेऊया. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले, खडे मसाले टाकून घेऊया. त्याच्यानंतर ना कांदा टाकूया. आणि थोडासा कांदा लालसर झाला की मग लसूण टाकायचं. आता कांदा थोडा परतून घेतलाय, आता लसूण, आलं लसूण टाकूया. कांदा लसूण जरा लालसर झालाय, आता टोमॅटो टाकूया. आता ना याच्यामध्येच मीठ टाकूया. हे हळद हिंग आहे आणि हा मसाला आहे आणि त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर टाकूया. आणि आता चिकन ओतूया. आता हे सगळे मसाले ना याला लावून घेऊया. मस्त कलर पण आलाय. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि जरा झाकून ठेवायचं. आता थोडं पाणी टाकूया त्याच्यामध्ये.
आणि थोडं झाकणात पाणी टाकूया. आता थोडं कालथा फिरवूया आणि हा चिकन मसाला आहे ना तो टाकूया. आणि पुन्हा आता झाकण ठेवूया जरा. आता बघा चिकन होत आलंय. आता ह्याच्यामध्ये खोबरं आणि कांदा, हा भाजलेल्या कांद्याची ग्रेव्ही बनवली ती, आणि हे सुकं खोबरं आहे भाजलेलं, ते टाकून घेऊया. आणि आता अगदी 5 मिनिटातच होईल ते तयार होतच आलं. आता बघा सुकं चिकन तयार झालं. आता कोथिंबीर टाकून घेऊया.
ही रस्सा चिकनचा एक नंबर.
बघा सुकं चिकन कसं लागते.
खूप भारी, खूप छान झालं, खरंच मस्त झालं.
मस्त झालं.
आणि आपली पानकढी बघा कशी लागते.
हे बघा ते. कैरी वगैरे टाकली.
हो, कैरी भाजून टाकलेली आहे.
खूप छान, मस्त, खरंच छान लागतं.
आणि गार्लिक चिकन आवडलं?
हो, ते सुद्धा खूप छान होतं. खरंच छान झालं, खूप छान झालं.
आणि तुमचं नाव सांगा जरा.
माझं नाव श्रद्धा, आम्ही मुंबईवरून आलो आहे. सांची.
शुभम.
आपल्याकडे कस्टमर होते, त्यांच्याकडून सुखं चिकनचा रिव्ह्यू घेतला.